ठेंगोडा येथे सालाबादाप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन कार्यावर सरपंच DK. आहेर, किशोर कोठावदे, पत्रकार भारत निर्भवने यांनी प्रकाश टाकत उपस्थित जनसमुदायास मार्गदर्शन केले. आधुनिक भारतासाठी या थोर महापुरुषांचे विचार युवकांना व स्त्रियांना अधिक प्रेरणादायक ठरतील असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रामपंचायत सदस्य सौ अर्चना चौधरी यांनी भूषवले. याप्रसंगी ग्रामपंचायत सरपंच सौ भारती वाघ, उपसरपंच दादाभाऊ मोहिते, सरपंच DK. Ahire, Anna Pagare, Madhukar Vyavahare, Nimbabai Wagh, Bhika Wagh, उपसरपंच नारायण निकम, सुनील निर्भवने, ग्रामपंचायत सदस्य दौलत पगार, भरत धनवटे, विमलबाई आहिरे, VV कार्य सोसायटीचे चेअरमन कारभारी पगार, व्हाईस चेअरमन कौतिक शिंदे, पोलीस पाटील कचरलाल बागडे, पत्रकार महेश भांबरे, भारत निर्भवने, जयवंत धांडे, रमेश देसले आदी मान्यवरांच्या हस्ते जयंती समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समितीचे अध्यक्ष चंद्रकांत बागुल, उपाध्यक्ष लक्ष्मण पगार, खजिनदार दिनेश पाटील, कैलास खैरनार, समता परिषदेचे वैभव अहिरे, दिनेश वाघ, प्रभाकर वाघ, लक्ष्मण काशीनाथ पगार, अनंत शेवाळे, गिरीधर पगार, सागर गांगुर्डे, समाधान अहिरे, कल्पेश पगार, रोशन अहिरे, श्याम सोनवणे, किरण गांगुर्डे, बबलू अहिरे, हिरामन अहिरे, आशिष वाघ आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते नंदलाल अहिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन किशोर कोठावदे यांनी केले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.